नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत tet बालमानसशास्त्र 2013पासून आतापर्यंत एक्झाममध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न व त्या प्रश्नांच्या चारही पर्यायांचं स्पष्टीकरण. येणारी परीक्षा TET 2024साठी आपल्याला मानसशास्त्र विषयाच्या संपूर्ण तयारीसाठी चारही पर्यायांचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. तर सुरुवात करतो आपण या सिरीजला. दररोजच्या पार्टमध्ये आपण प्रत्येक प्रश्नाच्या चारही पर्यायांचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर या आधीच्या वर्षी विचारलेले प्रश्न या ठिकाणी मी मेन्शन केलेले आहेत की ते कोणत्या वर्षी विचारले आहेत आणि यावर्षी जे प्रश्न येऊ शकतात त्या प्रश्नांचा अभ्यास देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक व शेवटपर्यंत पहा. चला, पहिला प्रश्न आहे, मानसशास्त्रातील पहिला ग्रंथ कोणता? तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. पर्याय पहिला आहे डी ॲनिमा, बी आहे रिपब्लिक, सी आहे ॲनिमल इंटेलिजन्स आणि डी आहे अभिजात अभिसंधान. तर मानसशास्त्रातील पहिला ग्रंथ कोणता याचं उत्तर आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्याचं उत्तर आहे डी ॲनिमा. ऑप्शन ए हे आपलं आन्सर असणार आहे. तर ऑप्शन ए हेच आपलं आन्सर का आणि बाकीचे तीनही पर्यायामध्ये आपण जे एक्झाममध्ये प्रश्न येऊ शकतात त्या प्रश्नांबद्दल चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया आता. पहा, मानसशास्त्राची सुरुवात कधी झाली? तर मानसशास्त्राची सुरुवात ग्रीकमध्ये झाली होती आणि मानसशास्त्राचा जनक कोण आहे? तर अरिस्टॉटल हा मानसशास्त्राचा जनक आहे. ठीक आहे, मी जी काही माहिती सांगतोय ती तुम्ही नोट डाऊन करत जा, एक्झाममध्ये तुम्हाला नक्कीच कामाला येईल. मानसशास्त्राचा जनक आहे अरिस्टॉटल. तो एक ग्रीक तत्ववेत्ता होता. इसवी सन पूर्व 300मध्ये त्यांनी एक ग्रंथ लिहिला होता. त्या ग्रंथाचं नाव काय? तर डी ॲनिमा हे त्या ग्रंथाचं नाव आहे. ठीक आहे, डी ॲनिमा हा मानसशास्त्रातील पहिला ग्रंथ होता. तर याच्यामध्ये कशाविषयी विचार व्यक्त केले होते, मांडले होते, हे आपल्याला माहिती होत असणं आवश्यक आहे, कारण हे एक्झाममध्ये विचारलं जातं. तर पहा, डी ॲनिमामध्ये कशाविषयी विचार मांडले होते? तर आत्मा याविषयी विचार डी ॲनिमामध्ये मांडले होते. तर पहा, त्यांनी व्याख्या काय केली? मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचं शास्त्र. परंतु त्या काळामध्ये आत्मा शरीरामध्ये नेमकं कुठं असतो तो आपण पाहू शकतो का, असे प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर त्याला देता आलं नाही. त्यामुळं आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या नंतर लुप्त होत गेली. सध्या मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या आपण सर्वत्र जी प्रचलित आहे मानतो आणि तीच आपण मानसशास्त्राची ऑफिशियल व्याख्या म्हणून आता अभ्यासतो. ठीक आहे, तर तिथपर्यंत मानसशास्त्राचा प्रवास कसा झाला त्याच्याबद्दल माहिती आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहूया. ठीक आहे, आता आपण बाकीच्या पर्यायांचं स्पष्टीकरण पाहूया. तर पहा, पर्याय पहिला आहे डी ॲनिमा. याच्यामध्ये आपल्याला काय कळालं? डी ॲनिमा म्हणजे काय? तर हा एक आत्म्याविषयी लिहिलेला ग्रंथ होता. तो लिहिला अरिस्टॉटल यांनी. इसवी सन पूर्व 300मध्ये त्यांनी हा ग्रंथ लिहिला होता आणि तो एक ग्रीक तत्ववेत्ता होता. हे चारही मी जे वाक्य बोललेलो आहे ते एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर आत्म्याविषयी म्हणजे काय? अबाउट सोल असा त्याचा अर्थ होतो. मानसशास्त्रातील पहिला ग्रंथ अरिस्टॉटल यांनी लिहिला होता. ठीक आहे, यानंतर ऑप्शन बी पाहूया, रिपब्लिक. याच्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे? रिपब्लिक ग्रंथ कोणी लिहिला?
तर पहा, रिपब्लिकविषयी आपण माहिती पाहतोय. तर ग्रीस याच देशाचा प्लेटो नावाचा एक तत्ववेत्ता होता. आपण पाहतोय रिपब्लिक याच्याविषयी. ग्रीस याच देशाचा एक तत्ववेत्ता होता, त्याचं नाव काय होतं? प्लेटो होतं. ठीक आहे, तर त्यांनी रिपब्लिक नावाचा मानसशास्त्रातील दुसरा ग्रंथ लिहिला. हा मानसशास्त्रातील दुसरा ग्रंथ होता. पहिला कोणता? डी ॲनिमा, जो अरिस्टॉटल यांनी लिहिला होता. दुसरा आहे रिपब्लिक, तो लिहिला प्लेटो यांनी, तो देखील ग्रीस याच देशाचा आहे. महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा, देश विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर तिसरा प्रश्न या ठिकाणी तयार होतो की रिपब्लिक या ग्रंथामध्ये नेमकं कशाविषयी माहिती होती? रिपब्लिकमध्ये लक्षात ठेवा, व्यक्तिभिन्नतेविषयी विचार त्यांनी मांडले होते. ठीक आहे, व्यक्तिभिन्नता. तर अरिस्टॉटलनी आत्म्याविषयी विचार मांडले होते आणि प्लेटोनी व्यक्तिभिन्नतेविषयी, व्यक्तिभिन्नता याविषयी विचार रिपब्लिक या ग्रंथामध्ये मांडले होते. दोन्ही प्रश्न एक्झामच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. तर पहा, प्लेटोने बालकाचे अध्ययनविषयक विचार सर्वात पहिल्यांदा सुचवले होते. बालकांना त्यांचे छंद, आवडी, गुणधर्मानुसार शिक्षण द्यायला पाहिजे असे त्याचे विचार होते. एवढी माहिती एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुमच्यासाठी पुरेशी आहे. यानंतर तिसरा ऑप्शन आपण पाहूया, ॲनिमल इंटेलिजन्स याविषयी आपल्याला काय माहिती आहे. ॲनिमल इंटेलिजन्स हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पहा, एडवर्ड थॉर्नडाईक नावाचा एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होता, त्यांनी ॲनिमल इंटेलिजन्स हा ग्रंथ लिहिला होता. ठीक आहे, तर आपण जी उपपत्ती पाहिली, थॉर्नडाईक यांची उपपत्ती होती चुका आणि शिका. ठीक आहे, ट्रायल अँड एरर. आपण उपपत्ती D.Ed.मध्ये B.Ed.मध्ये अभ्यासली असणार आहे. तर त्यांनी काय केलं होतं, प्राण्यांवर प्रयोग केले आणि ॲनिमल इंटेलिजन्स हा ग्रंथ लिहिला होता. ठीक आहे, तर थॉर्नडाईकने कुत्रा, मांजर, मासे, कोंबड्या या प्राण्यांवर प्रयोग केले होते. लक्षात ठेवा, कुत्र्यावर प्रयोग केला, मांजर, मासे आणि कोंबड्या इत्यादी प्राण्यांवर प्रयोग केला होता. ठीक आहे, दरवर्षी आपल्याला विचारलं जातं थॉर्नडाईकने कोणावर प्रयोग केला, आपण सांगतो परत कुत्रा, मांजर. ठीक आहे, मांजर आणि पेटी ती गोष्ट तुम्हाला लक्षात असेल, परंतु त्यांनी कुत्रा, मांजर, मासे आणि कोंबड्या या प्राण्यांवर देखील प्रयोग केले होते. इथून पुढच्या एक्झाममध्ये याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी एवढी माहिती या ठिकाणी पुरेशी आहे. यानंतर पाहूया अभिजात अभिसंधान याच्याविषयी. ठीक आहे, अभिजात अभिसंधान ही उपपत्ती म्हणजेच काय आहे, थेरी ऑफ क्लासिकल कंडिशनिंग. ठीक आहे, जे इंग्लिश मीडियमचे आहेत ते देखील लक्षात ठेवा. दोन्ही भाषेमध्ये लक्षात ठेवल्यामुळं आपल्याला जे काय आपण वाचतो ऐकतो ते विसरत नाही. अभिजात अभिसंधान उपपत्ती, त्यालाच आपण काय म्हणतो तर थेरी ऑफ क्लासिकल कंडिशनिंग. ठीक आहे, तर अभिजात अभिसंधान ही उपपत्ती कोणी मांडली, तर तो एक रशियन शरीरशास्त्रज्ञ होता. ठीक आहे, रशियन शरीरशास्त्रज्ञ होता. अध्ययनासंबंधीचे प्रयोग त्यांनी कुत्र्यावर केले होते. ते कुणी केले होते, आपल्याला नाव लक्षात आलं असेल, तो आहे पॅवलाव. ठीक आहे, पॅवलाव यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडली. तो एक रशियन शरीरशास्त्रज्ञ होता. तर त्यांनी अध्ययनासंबंधी प्रयोग कोणावर केले होते, कुत्र्यावर केले होते. त्याबद्दल त्याला 1903 या वर्षी, 1903 या वर्षी काय भेटलं होतं, तर नोबेल प्राईज भेटलं होतं. पॅवलाविषयी आपण आता माहिती पाहतोय. ऑप्शन डीमधून आपल्याला कुठले प्रश्न तयार होतात लक्षात घ्या. अभिजात अभिसंधान म्हणजे काय? तर थिअरी ऑफ क्लासिकल कंडिशनिंग कोणी मांडली? पॅवलाव यांनी मांडली. तो एक रशियन शरीरशास्त्रज्ञ होता. अध्ययनासंबंधी त्यांनी प्रयोग कशावर केले? तर कुत्रा या प्राण्यावर केले होते. त्याबद्दल त्याला 1903मध्ये नोबेल प्राईज देखील भेटलं होतं. ठीक आहे, त्याची जी थेरी असणार आहे ते आपण इन डिटेल पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. या प्रश्नापुरती आपल्याला एवढी माहिती पुरेशी आहे. ठीक आहे, यानंतर चला पुढचा प्रश्न पाहू. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या कोणाची आहे? तर पहा, पर्याय आहेत अरिस्टॉटल, मॅकडुगल, विल्यम वुंट आणि फ्राईड. तर याच्यामध्ये आपल्याला चारही पर्यायांचं स्पष्टीकरण पाहायचं आहे. तर पहा, सगळ्यात पहिल्यांदा आपण काय पाहूया? उत्तर पाहूया. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या कोणी केली? याचा आन्सर आहे मॅकडुगल. मॅकडुगल यांनी ही व्याख्या केली होती. कारण अरिस्टॉटल यांनी कोणती व्याख्या केली होती? आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. अरिस्टॉटल याची व्याख्या आत्मा. ठीक आहे, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या कोणी केली? मॅकडुगल यांनी केली. विल्यम वुंट याच्याविषयी आता आपण माहिती पाहूया. तर विल्यम वुंट याच्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे? तर विल्यम वुंट याचं म्हणणं होतं की बोध अवस्था जी असते, बोधावस्थेचे शास्त्र ते मानसशास्त्र, अशी विल्यम वुंट यांची व्याख्या होती. आणि फ्राईड यांच्याविषयी काय? तर अबोधावस्था, अबोधावस्था. ठीक आहे, विल्यम वुंट काय म्हणला? तर बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र ही व्याख्या बरोबर आहे. परंतु फ्राईड यांनी त्याच्यामध्ये थोडेसे विचार आणखीन ॲड केले. फक्त बोधावस्थाच नाही तर अबोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या फ्राईड यांनी केली होती. ठीक आहे, विल्यम वुंट यांच्याविषयी आपल्याला माहिती आहे. विल्यम वुंट यांनी जर्मनीतील लाइप्झिग विद्यापीठामध्ये 1879मध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा सुरू केली होती. त्या ठिकाणी तो बोधावस्थेचा अभ्यास करत असे आणि त्याच्यातून त्यांनी विविध प्रयोग केले आणि व्याख्या केली बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. अशा प्रकारे आपण चारही पर्यायांचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिलेलं आहे. यानंतर चला पुढचा प्रश्न पाहू. <clears throat> चला, महत्त्वाचा प्रश्न आहे. वर्तनाचे सूत्र B = SOR हे कोणी मांडलं होतं? वुडवर्थ यांनी. ऑप्शन सी या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वुडवर्थ यांनी मांडलं होतं. चला पहा, B = SOR याचा फुल फॉर्म काय आहे पहिल्यांदा पाहू. बी म्हणजे काय? Behaviour. Is equal to S म्हणजे काय? स्टिम्युलस. ओ म्हणजे काय? ऑर्गॅनिझम. आर म्हणजे काय? तर रिस्पॉन्स. या ठिकाणी हे लिहून घ्या. तर पहा, वर्तन म्हणजे उद्दीपक प्रतिक्रिया असे सूत्र कोणी मांडलं होतं? तर वुडवर्थ यांनी मांडलेलं होतं. यानंतर पहा, मॅकडुगलविषयी आता आपण पाहिलं की मॅकडुगलने काय सांगितलं होतं? तर मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र ही व्याख्या कोणी केली होती? मॅकडुगल यांनी केली होती. फ्राईड यांनी काय सांगितलं होतं? अबोध अवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र.
आणि मन यांच्याविषयी आपण माहिती पाहतोय. मन याची व्याख्या काय होती? तर अनुभव व वर्तनाचे शास्त्र, अनुभव व वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या मन यांनी केलेली होती. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. चला प्रश्न चौथा पाहूया. मानव व इतर प्राण्याच्या वर्तनाचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या मानसशास्त्राची कोणी केली होती असा प्रश्न आहे. तर पहा पर्याय आहेत विल्यम वुंट, मन, फ्राईड आणि मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स. महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन डी. नाव लक्षात ठेवा, मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स. तर यांनी काय व्याख्या केली होती? तर मानसशास्त्र म्हणजे केवळ मानवाच्या वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र नाही, तर मानव व मानवेतर प्राणी जे आहेत त्यांच्या वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी मानसशास्त्राची व्याख्या मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स यांनी केली होती. ठीक आहे, तर मानसशास्त्रामध्ये प्राण्यांचा समावेश करणारे हेच आहेत की ज्यांनी सांगितलं की फक्त मानवाच्या वर्तनाचा नाही तर प्राण्यांच्या वर्तनाचा देखील अभ्यास म्हणजे मानसशास्त्र होय. तर या ठिकाणी बाकीचे पर्याय आहेत. विल्यम वुंट यांच्याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. विल्यम वुंट यांनी मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा सुरू केली होती आणि विल्यम वुंट यांची व्याख्या काय होती? बोधावस्थेचं शास्त्र ते मानसशास्त्र. मन यांनी काय सांगितलं की पहा या ठिकाणी अनुभव आणि वर्तन, अनुभव लक्षात ठेवा, अनुभव आणि वर्तन. मन यांची व्याख्या आपण एक्झाममध्ये थोडंसं कन्फ्यूज करू शकतो. तर पहा मन यांची व्याख्या काय होती की अनुभव आणि वर्तन यांचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. यानंतर फ्राईड यांचं मत काय होतं? तर पहा फक्त बोधावस्था नाही तर मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात, त्या प्रेरणा आपल्याला कार्य करण्यासाठी, आपले विचार प्रवृत्त करण्यासाठी काम करत असतात. तर फ्राईड यांच्या मते फक्त बोधावस्था नाही तर अबोधावस्था असतात, अबोध प्रेरणा असतात, तर अबोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र अशी फ्राईड यांची व्याख्या होती. मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स यांनी काय केलं, त्याच्यामध्ये प्राणी ॲड केले. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण लक्षात ठेवा विल्यम वुंट यांनी 1879मध्ये जर्मनीमध्ये पहिली प्रयोगशाळा सुरू केली होती. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या. यानंतर चला पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी कोणती वर्तनाभ्यासाची शास्त्रीय पद्धत नाही? ठीक आहे, प्रायोगिक जीववृत्तांत सर्वेक्षण आणि आत्मनिरीक्षण. आपल्याला हे माहिती असणं आवश्यक आहे की वर्तन अभ्यासाच्या कोणकोणत्या पद्धती शास्त्रीय आहेत आणि कोणकोणत्या पद्धती अशास्त्रीय आहेत. ठीक आहे, माहिती सांगतो, नोट डाऊन करून घ्या, व्यवस्थित लक्षात ठेवा. तर पहा वर्तन अभ्यासाच्या शास्त्रीय पद्धती कोणकोणत्या आहेत. पहिली आहे प्रायोगिक, या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, प्रायोगिक ही पद्धत कशी आहे? शास्त्रीय पद्धत आहे. दुसरी आहे जीववृत्तांत, यानंतर सर्वेक्षण, निरीक्षण, वैकासिक आणि मनोविश्लेषण या पद्धती वर्तन अभ्यासाच्या शास्त्रीय पद्धती आहेत. ठीक आहे, प्रायोगिक आहे, यानंतर जीववृत्तांत आहे, यानंतर सर्वेक्षण आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? आत्मनिरीक्षण ही पद्धती वर्तन अभ्यासाची शास्त्रीय पद्धती नाही. त्याच्यामुळे आपला आन्सर काय असणार आहे? Option D. तर आता लक्षात ठेवा, आत्मनिरीक्षण याच्यासोबत आणखीन दोन पद्धती आहेत. ठीक आहे, आत्मनिरीक्षण एक अशास्त्रीय पद्धत, दुसरी पद्धत कोणती आहे? पर्यक. आणि तिसरी पद्धत कोणती आहे? लक्षात ठेवा, एक्झाममध्ये प्रश्न आलेला आहे, दंतकथा. या तीन पद्धती लक्षात ठेवा अशास्त्रीय आहेत. बाकीच्या शास्त्रीय पद्धती तुम्हाला बरोबर लक्षात राहतील. पहिली आहे आत्मनिरीक्षण, दुसरी आहे पर्यक, तिसरी आहे दंतकथा. या पद्धती कशा आहेत? तर वर्तन अभ्यासाच्या अशास्त्रीय पद्धती आहेत. आत्मनिरीक्षण म्हणजे काय? इंट्रोस्पेक्शन, अंतर्मुख होऊन स्वतःच्या अनुभवाचं निरीक्षण करणं म्हणजे काय? आत्मनिरीक्षण करणं किंवा अंतर्निरीक्षण करणं असं आपण म्हणू शकतो. तर पहा, एखाद्या गोष्टीचा आपण स्वतः अनुभव घ्यायचा आणि त्याचं कथन करायचं, याला म्हणतात आत्मनिरीक्षण. यानंतर पर्यक म्हणजे काय? तर पहा, तुटपुंज निरीक्षणावर जास्त तर्कावर आधारित असणारी पद्धत म्हणजे काय? पर्यक आहे. ही व्याख्या TETच्या एक्झाममध्ये विचारलेली आहे. ठीक आहे, तुटपुंज निरीक्षण असतं आणि जास्त तर्क असतो, त्याच्यावर ही पद्धत काम करते. उदाहरण आहे, आजीबाई म्हणाल्या की आताच्या मुलामुलींपेक्षा आधीचे मुलं मुलं खूप चांगले होते. हे काय आहे? निरीक्षण कमी आहे आणि जास्त तर्क आहे, याला काय म्हणतात? पर्यक पद्धत म्हणतात. दंतकथा म्हणजे काय? तर पूर्वी होऊन गेलेल्या एखाद्या महान व्यक्तीबद्दल पारंपरिक वंशपरंपरेने चालत आलेल्या गोष्टी म्हणजे काय? दंतकथा. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण तीन अशास्त्रीय पद्धतींची माहिती पाहिली. ठीक आहे, आपलं उत्तर काय आलं? आत्मनिरीक्षण, कारण ही पद्धत शास्त्रीय नाही, अशास्त्रीय आहे. तीनही अशास्त्रीय पद्धतींची आपण आता माहिती पाहिलेली आहे. आता आपण शास्त्रीय पद्धती आहेत त्यांच्याविषयी माहिती पाहूया. तर पहा, शास्त्रीय पद्धती कोणकोणत्या आहेत? आता मी सांगितल्याप्रमाणे पहिली आहे प्रायोगिक. ठीक आहे, प्रायोगिक पद्धतीमध्ये लक्षात ठेवायचं की दोन गट असतात, एक गट असतो प्रायोगिक, दुसरा असतो नियंत्रित. याच्यावरच तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातो. यानंतर प्रायोगिक पद्धतीचा जनक कोण? तर कोण आहे? लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवा, जॉन डुई. जॉन डुई हा प्रायोगिक पद्धतीचा जनक आहे. प्रायोगिक पद्धतीचा जनक कोण? जॉन डुई हा आहे. यानंतर दुसरी पद्धती कोणती आहे? जीववृत्तांत. जीववृत्तांत म्हणजे काय? एखाद्या महान व्यक्तीबद्दल आपण त्याच्या आयुष्यामधले केलेल्या चांगल्या गोष्टी, चुका, त्याचं बालपण, त्याचे परस्पर संबंध, त्याचे नातेवाईक, त्याचे मित्र यांच्याकडून माहिती घ्यायची, याला काय म्हणायचं? जीववृत्तांत पद्धती. सर्वेक्षण म्हणजे काय पाहूया. तर सर्वेक्षण म्हणजे काय करणं? सर्वे करणं. पाहता शिक्षकांना इतक्यातच मराठा आरक्षण संबंधीचं काम होतं, त्याचा सर्वे करायचा होता. कोरोनाच्या काळामध्ये सर्वे केला. हा सर्वे का केला? आपण इंटरव्ह्यू घेऊ शकत नव्हतो का? तर बाकीच्या पद्धती ज्या आहेत त्या वेळखाऊ आहेत. एखाद्या मोठ्या समूहाचा जेव्हा आपल्याला अभ्यास करायचा असतो तेव्हा सर्वेपेक्षा कोणतीही पद्धत चांगली नसते. त्यामुळे सर्वेक्षण ही पद्धती मोठ्या समूहाचा अभ्यास करण्यासाठी आहे आणि ती पद्धती वर्तन अभ्यासाची शास्त्रीय पद्धती आहे. आत्मनिरीक्षणबद्दल आपण आत्ताच माहिती पाहिलेली आहे. तर अशा प्रकारे या गोष्टी लक्षात ठेवायच्या. चला, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, वर्तन अभ्यासाच्या ज्या काही शास्त्रीय पद्धती आहेत त्यामध्ये आपण पाहिलं प्रायोगिक, जीववृत्तांत, सर्वेक्षण आहे. यानंतर आणखीन एक पद्धती आहे निरीक्षण. ठीक आहे, निरीक्षण पद्धती आहे, लक्षात ठेवा.
निरीक्षण, या निरीक्षण पद्धतीचा जनक कोण आहे? तर लक्षात ठेवा, वॅटसन निरीक्षण या पद्धतीचा जनक आहे. यानंतर वैकासिक पद्धती आहे. वैकासिक पद्धतीचा जनक कोण आहे? तर नाव लक्षात ठेवा, अर्नेस्ट जोन्स हा वैकासिक पद्धतीचा जनक आहे. या आपण शास्त्रीय पद्धती पाहतोय. आणि तिसरी आहे मनोविश्लेषण. मनोविश्लेषण पद्धती, याचा जनक कोण आहे? नाव लक्षात ठेवा, सिगमंड फ्राईड. फ्राईड लक्षात ठेवा फक्त, फ्राईड. ठीक आहे. या ठिकाणी आपण सर्व शास्त्रीय आणि अशास्त्रीय पद्धती यांच्याविषयी माहिती पाहिली आहे. नोट डाऊन करून ठेवा, एक्झाममध्ये कामाला येईल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पहा, प्रश्न आहे, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोठे सुरू झाली? तर याचं उत्तर आपल्याला पाठच असलं पाहिजे, जर्मनीमध्ये सुरू झाली. कोणी सुरू केली? विल्यम वुंट यांनी सुरू केली. केव्हा सुरू केली? 1879मध्ये सुरू केली. विल्यम वुंट यांच्याविषयी अधिक माहिती काय आहे? विल्यम वुंट यांचं मत काय होतं? बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. इतकी माहिती या ठिकाणी पुरेशी आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. चला, प्रश्न सातवा, सायकोलॉजी हा शब्द कोणत्या भाषेतून तयार झाला आहे? आत्ताच आपण पाहिलं की सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्राचा जन्म ग्रीक या देशामध्ये झाला, अरिस्टॉटल त्याचा जनक आहे. म्हणजेच सायकोलॉजी हा शब्द आपण सांगू शकतो की ग्रीक या भाषेतून तयार झाला. तर तो कसा तयार झाला? सायको किंवा सायकी याचा अर्थ काय होतो? तर सायको किंवा सायकी याचा अर्थ होतो आत्मा. आणि लोगस, लोगस म्हणजे काय? शास्त्र, सायन्स. ठीक आहे. आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र, अशी मानसशास्त्राची सर्वात पहिली व्याख्या होती. त्यामुळं त्यावेळेस सायकोलॉजी हा शब्द ग्रीक भाषेतून तयार झाला. सायको अधिक लोगस म्हणजेच आत्मा अधिक शास्त्र, आत्म्याचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र, असं मानसशास्त्राच्या शब्दाची फोड आपण करू शकतो. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. सायकोलॉजी शब्दातील सायको या शब्दाचा अर्थ काय आहे? आत्ताच आपण पाहिलं, याच्यावर देखील एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. सायकोलॉजी शब्दातील सायको या शब्दाचा अर्थ काय आहे? तर त्याचं उत्तर आहे आत्मा आहे. यानंतर आपण शिक्षक पात्रता परीक्षा 2013 नंतर एक्झाममध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न विचारले गेले ते देखील प्रश्न आता पाहणार आहोत. ठीक आहे, तर पहा प्रश्न कोणकोणते आहेत. या ठिकाणी आपण अशा प्रकारे या आधीच्या वर्षी विचारलेले महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. पहा व प्रश्न 9वा पाहूया. वर्तन अभ्यासाच्या कोणत्या पद्धतीत दोन गट केले जातात? आपण याआधी पाहिलेलं आहे वर्तन अभ्यासाच्या कोणत्या पद्धतीत दोन गट केले जातात. याचं उत्तर आहे प्रायोगिक पद्धतीमध्ये. एक गट असतो नियंत्रित, दुसरा असतो प्रायोगिक गट. ठीक आहे, वर्तन अभ्यासाची ही एक शास्त्रीय पद्धती आहे. यानंतर जीववृत्तांत, आत्मनिरीक्षण, दंतकथा याच्याविषयी आपण आत्ताच माहिती पाहिलेली आहे. आत्मनिरीक्षण आणि दंतकथा या अशास्त्रीय पद्धती आहेत. जीववृत्तांत आणि प्रायोगिक या शास्त्रीय पद्धती आहेत. याच्याविषयी आपण आत्ताच माहिती पाहिलेली आहे. यानंतर चला TET परीक्षा 2013मध्ये विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न आहे, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी कोणती पद्धती उपयुक्त आहे? याच्याबद्दल आपण आत्ताच माहिती पाहिलेली आहे. मी तुम्हाला शिक्षकांचं उदाहरण दिलं होतं, सर्वे. एखाद्या मोठ्या समूहाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला सर्वे यूज करायला लागतो. आत्मनिरीक्षण करता येईल का? आत्मनिरीक्षण म्हणजे काय? स्वतः अनुभव घ्यायचे आणि त्याचं स्वतः कथन करायचं. ठीक आहे, ही पद्धती या ठिकाणी शास्त्रीय नाही. ठीक आहे, याच्यातले अंदाज चुकू शकतात, याच्यातले निकाल चुकू शकतात. ठीक आहे, माणूस स्वतःचे अनुभव त्या ठिकाणी सांगत असताना खोटं बोलू शकतो. त्यामुळे आत्मनिरीक्षण ही पद्धती शास्त्रीय नाही आणि मोठ्या समूहाचा अभ्यास करण्यासाठी ही उपयुक्त नाही. प्रायोगिक पद्धतीमध्ये एक नियंत्रित गट असतो आणि दुसरा असतो प्रायोगिक गट. परंतु एका विशिष्ट वर्गामध्ये प्रयोग करायचा असेल तर प्रायोगिक पद्धत आपण यूज करू शकतो. सर्वेक्षण पद्धत आपण मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी लोकसंख्या आहे त्या ठिकाणी यूज करू शकतो. आणि जीववृत्तांत म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याबद्दलचा अभ्यास करणे, त्याचं बालपण, त्याचे अनुभव, त्याचे मित्र, परस्पर संबंध, व्यक्ती व्यक्तीमधील संबंध, त्यांनी केलेल्या चांगल्या गोष्टी, चुका या सर्वांचा अभ्यास करणे, याला काय म्हणतात? जीववृत्तांत पद्धत असे म्हणतात. चारही पर्यंत या ठिकाणी स्पष्टीकरण झालेलं आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये कामाला येऊ शकतं. यानंतर कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो, हे कशाचं उदाहरण आहे? याच्यावर खूप या ठिकाणी वेळा प्रश्न विचारलेला आहे. दोन या ठिकाणी पर्याय आहेत, इंद्रिय भ्रम आणि चित्तभ्रम. याच्यामध्ये आपण किती वेळ जरी वाचलं तरी कन्फ्यूज होतो. TET exam 2013मध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर पहा, इंद्रिय भ्रम म्हणजे काय? इंद्रिय भ्रम म्हणजे काय, तर इल्युजन. इंद्रिय भ्रम म्हणजे काय? इल्युजन. ठीक आहे. इंद्रिय भ्रम म्हणजे काय आहे, तर उद्दीपक अस्पष्ट, एवढंच लक्षात ठेवा, हा शब्द लक्षात ठेवा, अस्पष्ट. उद्दीपक अस्पष्ट असला किंवा पार्श्वभूमी बदललेली असली तर ज्ञानेंद्रियाकडून त्याचा चुकीचा अर्थ लावला जातो, याला काय म्हणतात? इंद्रियभ्रम असे म्हणतात. पहा, शेजारच्या रुळावरून समजा एखादी रेल्वे आपण पाहिली तर गाडी सुरू झाली आहे असा आपल्याला काय होतो? भ्रम होतो. ठीक आहे. एखाद्या समजा आपण रेल्वेमध्ये बसलेलो आहे आणि शेजारच्या रुळावर दुसरी गाडी आहे तर आपल्याला काय वाटतं, ती गाडी सुरू झालेली आहे. पाणी असलेल्या काचेच्या भांड्यामध्ये ठेवण्यात आलेली लाकडी पट्टी वाकडी आहे असा आपल्याला भ्रम होणे किंवा कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून घाबरणे, हे तीनच उदाहरणं आतापर्यंत TETच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत. त्यामुळे एवढेच लक्षात ठेवायचे इंद्रिय भ्रम याच्याबद्दल. चित्तभ्रम म्हणजे काय? उद्दीपक समोर नसतो, उद्दीपक समोर नसतो, आपल्याला फक्त कल्पना होते. ठीक आहे. तर आपल्याला काय वाटतं की काही वेळेला एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, ती व्यक्ती आपल्याला हाक मारत आहे, ती व्यक्ती समोर आहे का? उद्दीपक समोर आहे का? नाही, परंतु आपल्याला तसा भास होतो, याला काय म्हणतात? चित्तभ्रम. तर पहा, चित्तभ्रम जे आहे हे वैयक्तिक असतात, ते वास्तविक नसतात, ते काल्पनिक असतात आणि आंतरिक, आपल्या आंतरिक अस्वस्थतेमुळे, ठीक आहे, चित्तभ्रम होतात. आणि म्हणजे आपण स्वप्न पाहणे किंवा आपल्याला भीती वाटणे, तीव्र स्वरूपाचे मानसिक व्याधी निर्माण होण्याचं लक्षण म्हणजे काय आहे, तर चित्तभ्रम आहे. ठीक आहे. तर इंद्रियभ्रम आणि चित्तभ्रम यांच्याविषयी आपण आता माहिती पाहिली. कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून घाबरतो म्हणजे काय? कातड्याचा निर्जीव पट्टा आपल्याला दिसतोय परंतु तो अस्पष्ट आहे, म्हणून काय या ठिकाणी सांगितलं तुम्हाला मी, अस्पष्ट हा शब्द लक्षात ठेवा, तुमचं कन्फ्युजन दूर होईल. अस्पष्ट दिसतो त्याच्यामुळे आपल्याला काय, मन आपला चुकीचा अर्थ लावतो की हा पट्टा नाही तर हा एक साप आहे, म्हणजेच तो काय आहे, तर तो इंद्रियभ्रम आहे. चित्तभ्रम म्हणजे काय? मेलेली व्यक्ती आपल्याला हाक मारत आहे असं वाटणे. उद्दीपक समोर नसतो तरी देखील आपल्याला वाटतं की आपल्याला कोणीतरी हाक मारत आहे, याला काय म्हणतात? चित्तभ्रम असं म्हणतात. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पहा प्रश्न 12वा, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर पाहण्याआधी पहा, आता आपण पहिल्या 11 प्रश्नांचं स्पष्टीकरण पाहिलं. या प्रश्नामधून कमीत कमी प्रत्येक प्रश्नामध्ये आणखीन 4-4 प्रश्न आपण 4 ते 5 प्रश्न आपण तयार केले जे की एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. अशा प्रकारेच अभ्यास केला तर मानसशास्त्र विषयात TETमध्ये, टेटमध्ये किंवा CTETमध्ये पैकीच्या पैकी आपण मार्क्स घेऊ शकतो. तर पहा, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा. ही सिरीज तुम्हाला वाटत असेल कंटिन्यू करावी, पुढे चालू राहावी, यासाठी जास्तीत जास्त तुमच्या कमेंट आणि शेअर याची आवश्यकता आहे. नक्कीच करा, कारण हे सगळं मानसशास्त्राचे प्रश्न आणि त्याचं स्पष्टीकरण आपण यूट्यूबवर करतोय, त्यासाठी तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे, ती देखील गोष्ट करा. पुढच्या पार्टमध्ये आपण याच प्रश्नापासून सुरुवात करूया. अशा प्रकारे तुमच्या एक्झामपर्यंत आपण ही सिरीज घेऊन जाऊ. नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले सबस्क्राईब करा, मित्रांना देखील शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि प्रश्न क्रमांक 12 साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण याचं उत्तर कमेंट करून सांगा. भेटूया भाग 2मध्ये. Thank you.